नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Doctors डेच्या दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी डॉक्टर्स डे निमित्त खानापूर गावातील सर्व डॉक्टरांना शुभेच्छा पत्र व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या प्रसंगी अनेक डॉक्टरांनी सर्व विद्यार्थ्यांचे भविष्यातील होणाऱ्या डॉक्टरचे कौतुक केले व खाऊ आणि शालेयोपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. या दिनानिमित्त छोट्या चिमुकल्यांनी भविष्यात आम्ही डॉक्टर होऊन समाजसेवा करू अशी प्रतिज्ञा केली. महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त अपेक्स पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी हिवरे येथील ड्रॅगन फ्रूटच्या शेतीस भेट दिले. भाग्यश्री हसबे या आधुनिक शेतकरी यांनी ड्रॅगन फ्रूटची शेती कशा प्रकारे केली जाते, तसेच शेतकरी वर्गाने दुष्काळी भागांमध्ये कमी पाण्यामध्ये व कमी खर्चामध्ये कशी शेती करावी याचं दर्शन घडवले, तसेच मोलाचं मार्गदर्शन केले. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना ड्रॅगन फ्रूट या शेतीचे महत्त्व सांगून वर्षभरामध्ये होणारा नफा तसेच रासायनिक खताचा वापर न करता शेती कशी चांगली व प्रगतीपूर्ण करावी याचं मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी 1 एकरमध्ये लावलेले ड्रॅगन फ्रूट या शेतीमध्ये 2220 एवढी रोपे लावण्यात आलेत. सर्व विद्यार्थ्यांना ड्रॅगन फ्रूट खाण्यास दिले. तसेच त्यांनी 4 महिन्यांपूर्वी लावलेल्या पेरूच्या बागेची सुद्धा माहिती विद्यार्थ्यांना दिली. या बागेमध्ये त्यांनी 1800 तैवान पेरूची झाडे लावण्यात आलेली आहेत. 1.5 एकर शेतीमधून तैवान पेरूचे पीक त्यांनी घेतलेलं आहे. प्रत्येक झाडाच्या पेरूचे वजन किमान 1 किलो एवढं भरतं असं सांगण्यात आले. या सर्व कार्यक्रमात संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil यांनी मार्गदर्शन केले. तर या सर्व कार्यक्रमाचे नियोजन प्राचार्य संदीप कार्वेकर, सहाय्यक शिक्षिका ज्योती पाटील, निकिता अडसूळ, श्वेता कदम, काजल निच्चळ, शैलेश खंदारे, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. Laxman Patil, 7 Star News, Vita.